हा जो आहे हा tipu pathan आहे आणि हा कथित भाई आहे. त्या एरियामध्ये याची दहशत आहे असं आम्ही ऐकून आहे. आता आम्हाला तर वाटत नाही त्याची दहशत आहे आणि याच्यावर अठ्ठावीस गुन्हे आहेत. तर ज्याला कुणाला याच्या विरुद्ध तक्रार करायची आहे पोलिसांच्याकडे, तर तुम्ही बेझिझक न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार करू शकता. आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याची अशी अवस्था करू.
पिवळ्या रंगाचा टी शर्ट घातलेली ही व्यक्ती आहे रिजवान उर्फ tipu pathan. Tipu pathan हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर तब्बल अठ्ठावीस गुन्ह्यांची नोंद आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे आणि त्यांच्या टीमने या tipu pathanला नुकतंच एका खंडणीच्या गुन्ह्यात अटक केली आणि त्यानंतर त्याची ही अशी वरात काढली आहे. म्हणजे ज्या भागात हा tipu pathan भाई म्हणून फिरायचा, गुंडागर्दी करायचा, सर्वसामान्य नागरिकांना दमदाटी करायचा, भाईगिरी दाखवायचा, त्याच परिसरात पोलिसांनी त्याचा माज उतरवला. गर्दीमध्ये उभा करून पोलिसांनी त्याचे कपडे उतरवले. पुणे पोलिसांनी काय केलं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. काही दिवसांपूर्वी पुण्यातील हडपसर परिसरात एका कवालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात पैसे उधळल्यानंतर tipu pathan पोलिसांच्या रडारवर आला होता. त्यानंतर पोलिसांनी प्लॉटवर बेकायदेशीर ताबेमारी केल्याप्रकरणी त्याला अटक केली. tipu pathan, त्याचा भाऊ एजाज पठाण याच्यासह दहा जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सय्यदनगर परिसरात कागदपत्रात फेरफार करून tipu pathanने एका महिलेची जमीन बळकावल्याचा प्रयत्न करत तिच्याकडे वीस लाख रुपयांची खंडणी मागितली होती. त्यानंतर घाबरलेल्या या महिलेने काळेपडळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून tipu pathanसह त्याच्या भावाला अटक केली होती.
सय्यदनगर मधल्या जाहीर आव्हान आहे, काळेपडळ पोलीस स्टेशनतर्फे जाहीर आव्हान आहे की हा जो आहे हा tipu pathan आहे आणि हा कथित भाई आहे. त्या एरियामध्ये याची दहशत आहे असं आम्ही ऐकून आहे. आता आम्हाला तर वाटत नाही त्याची दहशत आहे, पण आम्हाला अशी माहिती आहे की त्याची दहशत आहे आणि हा भाई आहे आणि याच्यावर अठ्ठावीस गुन्हे आहेत. तर ज्याला कुणाला याच्या विरुद्ध तक्रार करायची आहे पोलिसांच्याकडे, तर तुम्ही बेझिझक न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार करू शकता. त्याने जर कुणाचा बेकायदेशीरपणे जीवे मारायची धमकी देऊन प्लॉट खाली केला असेल, कुणाकडे खंडणी मागितली असेल किंवा कुणाकडून भीती दाखवून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केलं असेल, तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा. तुमच्या सोबत पोलीस आहे, तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे. आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत.
आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याच्या
अ, tipu pathan, त्याचा भाऊ इजाज पठाण व त्याचे इतर साथीदार अ, यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सर्वांना अटक करण्यात आलेली आहे. अ, tipu pathan यांनी त्या भागामध्ये अ, यापूर्वीही अ, गुन्हेगारी कृत्य केलेलं असून त्याच्यावरती अ, विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. अ, त्या दृष्टीनं अ, आम्ही त्याच्यावरती अ, मोक्कासारखी कारवाई करण्यासाठी सुद्धा अ, पूर्णपणे चाचपणी करत आहोत आणि आपल्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीनं जर कोणी अ, दहशत प्रव-, अ, दहशत पसरवत असतील, अ, गुन्हेगारी कृत्य करत असतील तर त्यांना आम्ही जागेवरच ठेचून काढू आणि कडक कारवाई करू. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण पुढे या, आम्ही आपल्या सोबत आहोत. आपल्याला जर अशा इसमांकडून काही त्रास झालेला असेल, आपल्या सोबत असं काही जमिनीच्या किंवा मालमत्तेच्या अनुषंगानं काही बळजबरीनं ताबा घेण्याचं काही कृत्य घडलं असेल तर निर्भयपणे आपण समोर येऊन पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी आणि निश्चिंत राहा, आम्ही अशा गुन्हेगारी कृत्यांना खेचून काढणार.
tipu pathan हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी यासारखे गंभीर असे एकूण अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत. वर्षभरापूर्वीच पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील सर्वच गुंडांना पोलीस आयुक्तालयात बोलवून चांगलाच दम भरला होता. दोनशे ते तीनशे जणांची एकाच वेळी परेड काढली होती. पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि पोलिसांचा वचक दाखवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी या गुंडांना सक्त ताकीदही दिली होती. त्यात गुंड गजा मारणे, निलेश घायवळ, बाबा बोडके, सचिन पोटे, बंडू आंदेकर यांच्यासह tipu pathanचंही नाव होते. मात्र त्यानंतरही tipu pathanच्या वर्तवणुकीत सुधारणा झाली नव्हती. अखेर पोलिसांनी त्याला अटक केली आणि तो ज्या भागात, ज्या परिसरात स्वतःला भाई म्हणून घ्यायचा त्याच परिसरात त्याची भर रस्त्यात धिंडही काढली. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.